नमस्कार सर्वांना, कशा आहात? झालं सर्वांचं चहा पाणी? कशा आहात? लाईक कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
नमस्कार सर्वांना, कशा आहात? झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमेंट करा. हाय दादा, कशा आहात? योगेश दादा, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योगेश दादा, कशा आहात? 8 वाजता असतं हो का? 8 वाजता असतं का तुमचं जेवण? मस्त. आमचं 11च्या नंतरच. कशा आहात दादा? सर्वजण खाली या, कमेंट करा. 2 नंबर लाईक केला, धन्यवाद. कमेंट करा. मी मस्त आहे, तुम्ही मस्त आहेत का? ओके. कशी झाली दादा दिवाळी? सर्वांची दिवाळी कशी झाली? कमेंट करा सर्वजण. सर्वांची दिवाळी कशी झाली कमेंट करा दादा. सर्वजण खाली सीसीवरून कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. योगेश दादा, कमेंट करा. मी गावी असल्यामुळं काही व्हिडिओ वगैरे काहीच टाकले नव्हते. ओके होते तुमची? माझी पण एकदम मस्त होती दादा, पण गावी असल्यामुळे व्हिडिओ वगैरे अपलोड केलं नाही मी. आमची पण एकदम मस्त होती. गावाकडं कसं सर्व असतात ना घरचे, त्यामुळं मी नव्हते व्हिडिओ वगैरे काहीच टाकले नव्हते. सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. दादा, आता किती झाला तुमचा वॉच टाईम? योगेश दादा, बघा, आमच्या इकडं जालिंदरनाथाचं मंदिर आहे, त्याचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे बघा. आणि आता उद्या ना पूर्ण व्हिडिओ अपलोड करेल बघा.
तुमच्याकडे कोणतं मंदिर आहे नाथापैकी? आमच्याकडे जालिंदरनाथ, मच्छिंदरनाथ, कानिफनाथ हे तीन मंदिर आहेत. गहिनीनाथांचं. कमी आहे अजून थोडा. ओके ओके, कमी आहे का? होऊन जाईल पूर्ण. तुमच्याकडे आहे कुठलं नाथांचं मंदिर? आम्ही फक्त जालिंदरनाथाला आणि भगवानगडावरच गेलेलो, पण टाईम नव्हता ना जास्त. सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. सर्वजण, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईक कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. स्वामींची आणि नवनाथाची व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वजण लाईक कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. दादा, लॉंग व्हिडिओ टाकत चला, होऊन जाईल. सर्वजण सीसीवरून खाली कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. आहेत का गेला दादा? कमेंट करा. नाही, मंदिर नाही आहे का? आमच्याकडे आहे. आमच्याकडे जालिंदरनाथाचं आहे. आमच्या सगळ्यात जवळ जालिंदरनाथाचा आहे, मढीला कानिफनाथांचा आहे आणि येवलाडीमध्येच आहे एक मंदिर, छोटंसं आहे, पण ते पण कानिफनाथाचंच आहे. आणि त्याच्या साईडलाच एक गहिनीनाथाचं आहे बघा. जवळ तीन आहेत आमच्या आसपास मंदिर. आमच्याकडे कानिफनाथाचं छोटं आहे, जालिंदरनाथाचं मोठं आहे. ब्लॉक करायचे ना, मग सांगेल. हो, आहे ना दादा, काढला आहे थोडा छोटासा, म्हणजे साधा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये आवाज टाकायचा बाकी आहे. छोटासा काढला मंदिराचा पूर्ण. हो हो, विलोगच काढायचा आहे दादा, पण आता कसं माहिती का, तो उद्या टाकल तो व्हिडिओ बनवलेला आहे मी, पण त्याला एडिट वगैरे करायचं आहे बाकी. त्याच्यामध्ये स्वतः आवाज वगैरे टाकायचा. तिथं तिथं गेलो मी नव्हतं काढला. आपला साधा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यात आवाज वगैरे टाकायचा आहे अजून बाकी मला. शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलं बघा मंदिराचं मी. मस्त बनवा. हो हो, मस्त बनवेल एकदम.
मस्त बनवण्यासाठीच ते एक व्हिडिओ बनवला आहे मी. त्याच्यामध्ये आवाज वगैरे टाकायचा आहे. तिथं कसं सगळा बाहेरचा आवाज वगैरे येत होता ना, त्यामुळे नाही हे केला. आणि गर्दी पण खूप होती तिथं, जास्त बनायला नाही जमला. परत भगवान गडावरला पण बनवलेला आहे, त्याला पण एडिट करायचं आहे मला. माझा इन्स्टा पण ग्रो झाला. हो का? किती झाला तुमचा इन्स्टा? 4K झाले बघा. ओके, 4K झाले का? मस्त आहे मग तुमचं तर. मी तुमचं त्या दिवशी इन्स्टा सर्च केलं पण भेटलंच नाही दादा मला. माझं जे हिडो चॅनलचं नाव आहे का, त्या चॅनलच्या नावानेच आहे बघा माझं इन्स्टा. चांगलं झालं, कॉंग्रॅच्युलेशन दादा. फेसबुक पण 1K झालं आहे, भरपूर झालं. 1.3K झालं, चांगलं आहे. माझं फेसबुक भरपूर झालेलं दादा, पण मी फेसबुक ओपन नाही करत आहे. यूट्यूबला आहे लिंक. ओके, काय <coughs> यूट्यूबला आहे का? ठीक आहे, बघेल. आता गावाकडून आलेच नंतरला दादा, खूप आता हे झालं त्यामुळं काहीच पाहितलं नाही मी आज. रात्रभर जागून आलो ना गावाकडून येताना, त्यामुळं झोपलेलीच होते थोडा वेळ. आत्ता थोडा वेळ झाला उठलेली मी. उद्या पाहिल मी आता तुमची लिंक. यूट्यूब लाईव्ह येतो पण माझे जस्ट 20 यूज येत नाहीत. हो का? किती येतात तरी पण? जास्त यूज येत नाहीत दादा. चालू करून ठेवला का ते बरोबर येतात. आपण बोलतो ना, फक्त चालू करून ठेवला का आपोआपच येतात. आता बघा माझ्या याच्यावरती किती आधी 42 होते, आता 4 येतं. येतात पण कोणी कमेंट करत नाही. यूज येतात, भरपूर येतात. चालू करून ठेवा, येतील.
आणि तुम्ही नवनाथाचे व्हिडिओ बनवतात ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती नवनाथाची लिहा. बघा कितीतरी तुमच्याला यूज येतील. 2-3 येतात, 2-3च येतात का? नाही, पण तुम्ही कसं डेली चालू करून ठेवायला पाहिजे. आता मी कसं आता चालू करून ठेवते. चालू करून ठेवलं का ते येतात बरोबर. आपोआप लोक ॲड होतात बघा. 3 नंबर लाईक केले, धन्यवाद. ज्याने कोणी लाईक केले त्यांच्या मनापासून आभारी आहे. कमेंट करा. तुम्ही तर रोज रोज लाईव्ह घ्यायला सुरुवात करा बघा, येतात आपोआप लाईव्हला येतात लोक. ॲड होत चालतात बघा. माझं तर बॅक कॅमेरा तरी पण लोक किती ॲड होतात बघा. <coughs> चालू करून ठेवत जा नुसता. हो, येत जातील बघा. ॲड होतात, आपोआपच होतात. स्टार्टिंगला कोणी ॲड होत नाही, पण एकदा जर आपण रोज रोज आता तुम्ही किती 5-6च्या दरम्यान लाईव्ह घ्या, त्यावेळेसला लोक ॲड होतात. आणि 2 ते 3च्या दरम्यान एक घ्या, बघा लोक किती ॲड होतात तुम्हाला. त्याला टायमिंग असतो दादा त्या लाईव्हच्या. तुमच्या ह्याच्यामध्ये ना ते कॅलेंडर आहे ना, कॅलेंडरवरती कोणत्या टायमिंगला किती लोक आहेत त्याच्यावर तुम्ही लाईव्ह घ्या. तुम्हाला इन्फॉर्मेशन येते का लाईव्हची माझ्या? नाही दादा, मला येत नाही आणि माझी पण कोणाला जात नाही. माझी येते का तुम्हाला? मला नाही येत आहे. मला कोणाच्याच लाईव्हची इन्फॉर्मेशन येत नाही आहे दादा. तुम्हाला येते का माझी? <coughs> तुम्हाला येते का माझ्या लाईव्हची? येते मला, तुम्ही लाईव्हला आले की. हो का? रात्री पण घेतलेला बघा मी लाईव्ह पाथर्डीमध्ये असताना, आमच्या गावाकडून येत होतं त्यावेळेसला. मला नाही येते दादा. मला कोणाच्याच लाईव्हची येत नाही पण. तुम्ही किती वाजता लाईव्ह घेता असं मला टायमिंग सांगा, त्यावेळेस चॅनलवरती येऊन चेक करेल. हो करा. कारमध्ये होता. हो, कारमध्येच होतो. आम्हाला सकाळी तर यायला किती 5 वाजले दादा रात्री. ट्रॉफिक खूप जाम होतं.
गडावर जाताना पण घेतलेला, भगवान गडावरती जाताना पण लाईव्ह घेतलेला. तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं पूर्ण दाखवलंच नाही लाईव्ह. मग रस्त्यानेच काढलेला घेतलेला. गडावरती गेलं वरती की लगेच रेंज गेलेली तिथं. सकाळी 8:30चा टाईम, 8:30लाच, 8:30ला घेता का सकाळी? कधी कधी दादा मी त्यावेळेसला झोपलेली असते, कधी कधी जागी असते, तरी पण मी नक्की चेक करेल. रात्री 7 ते 8, 7 ते 8 वाजता असतो का यूज? बरं, तरीही मी तुमच्या लाईव्हला येण्याचा प्रयत्न करेल दादा. 7 ते 8मध्ये मी कधी कधी कसं माझं स्वयंपाकाचा वगैरे टाईम असतो, तरी पण मी येईलच. तुम्ही असं सकाळी ठीक आहे, तुमचा 8चा टायमिंग ठेवा, 8 8:30चा टायमिंग ठेवा, मी नक्कीच तुमच्या लाईव्हला येईन. डेंजर नाही, कधी कधी येतो, दररोज नाही, कधी कधी येता का? कधी कधी म्हणलं मग मला टायमिंग कसा समजणार कधी येता तुम्ही लाईव्हला तर? दररोज येत नाही, कधी कधी. तुम्ही दररोज नसता मग मला कधी कळणार की तुम्ही दररोज नसतात. तुम्ही 8:30चा टायमिंग डेली ठेवा ना दादा मग. 8चा ठेवा किंवा 7:30चा ठेवा. सकाळी सकाळी पण लाईव्हला खूप जण असतात बघा. रात्री मी let झोपते, त्यामुळे सकाळी उठायला कंटाळा करते ना, त्यामुळे मी लवकर उठत नाही. नाहीतर सकाळी भरपूर असतात, सकाळी सकाळी लाईव्हला खूप जण येतात. नाही जमणार रेग्युलर का हो दादा, का नाही जमणार रेग्युलर? रेग्युलर घेतला तरच जमतं ना, लाईव्हला येतात ना लोक, ॲड होतात. व्हिडिओज टाकतो लॉंग, व्हिडिओज टाकता का लॉंग? मग आहे व्हिडिओ टाकत असल्यामुळं मग तुम्हाला नाही जमत आहे ते. व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतरला यायचं दादा मग. तुम्ही 5:30च्या नंतरच लॉंग व्हिडिओ टाकत असाल ना संध्याकाळी?
काम असतं, काम पण असतं, बरोबर आहे. आता गावाकडं म्हणल्याच नंतरला काम पण असणारच. आमच्याकडं तर शेतामध्ये एवढं काम होतं, आम्ही गावाकडे गेल्याच नंतरला भरपूरच. गावाकडे आता शेतातलं पण कामं भरपूर असतात. हो, आता आम्ही किती 8 दिवस 9 दिवस गावाला होतो, पण 9 दिवस आम्हाला एक पण दिवस घरी नव्हतोच माहिती का. काल तेवढं फिरायला गेलेलो आणि 4 वाजता तिकडं मुंबईला आलेलो. काम भरपूर राहतं गावाकडे. गावी नाही, सिटीच आहे. सिटीच आहे का मग? आहे एवढं तरी पण काम. मग जॉब वगैरे नाही करत ना तिथं काय तुम्ही का करतात? गावाकडं कसं आमचं कसं गावाकडे खेडेगाव आहे ना, तिकडं आम्हाला शेती भरपूर काम करावं लागतं. आमच्या गावाकडे भरपूर काम असतात. तुमच्याकडे एवढं शेतीत वगैरे काम नसेल ना तुम्हाला? जॉब जॉब कुठला जॉब करता? चांगला जॉब म्हणल्यास नंतरला मस्त. कुठला जॉब करता दादा? अमला पाणी आहे शेती. अमला पाणी आहे शेती. मस्त आहे की चांगले, मग चांगलं आहे. अमला पान आहे. चांगला जॉब आहे दादा, चांगलं. पेमेंट किती पडतं? एकदम भारी जॉब आहे तुमचा. कमेंट करा दादा, आहेत का गेलात? थ्री स्टारचा आहे शॉप. शॉपमध्ये आहे, शॉपमध्ये आहेत का? शॉपमध्ये आहे म्हणलं चांगलं आहे ना. शॉपमध्ये काही टेन्शनच नाही ना जास्त. 14 14 मस्त आहे. मंथली ना? 14 म्हणलं चांगले पण तरी पण.
इकडं मुंबईमध्ये काही काहींना तेवढा पण नाही पडत आहे दादा. माझा सेल्समॅनचा होता, मला किती 18 पडत होता. हो, सेल्समॅनमध्ये मला 18 पडत होता. चांगला आहे, गावाला असून 14 पडतोय म्हणलं एकदमच चांगलं आहे, माहिती आहे का. सर्वजण सीसीवरून खाल्या कमेंट करा. हां, हो ना दादा, गावाकडे चांगला चांगला सॅलरी तुम्हाला तिकडे सिटी ठिकाणी, पण इकडं मुंबईमध्ये काही काहींना किती 8-9 हजार सिक्युरिटी गार्डमध्ये जॉब करतात इकडे, आणि ते बी 24 घंटे. काही काही ठिकाणी खूपच पेमेंट आहे, पण काही ठिकाणी खूपच कमी. पाऊस आहे का दादा तिकडे तुमच्याकडे? आज मुंबईमध्ये पाऊस आहे, गावाकडे पण खूप आमच्या पाऊस झाला. पाऊस आहे दादा तुमच्याकडे? कमेंट करा. मला उद्या व्हिडिओ अपलोड करायचे, एडिट करायचे, जाऊ का मी एडिट करतो. ओके ओके दादा, तर मी पण लाईव्ह बंद करते आता, मला पण भाजीला जायचं आहे. खाली पाऊस उघडला आहे ना. खूप अपलोड आज पाऊस खूप खूप आहे का पाऊस तिकडे? आज इकडे पण पाऊस दिवसभर चालू आहे दादा, आणि काल रस्त्याने पण पाऊस खूप होता आम्हाला, खूप पडला आज पाऊस. आज इकडे मुंबईला पण आहे आणि गावाला पण पाऊस होता आमच्याकडे. ठीक आहे दादा, करा तुम्ही पण व्हिडिओ अपलोड करा. मला पण आता भाजीला जायचं होतं, पावसामुळे शेतात जाताच आलं नाही.
जाताना बाय करा म्हणजे मला समजेल तुम्ही गेलात. हां, आज लय होता. आज लय होता का? आज इकडे पण खूप होता. आत्ता थोडासा उघडला इथं. आज इकडे थोडासा उघडला तशी पाऊस, नाही तर सकाळवरून चालूच होता. आम्ही आलो तर 5 वाजल्यापासून पाऊस चालू होता इथं. बाय बाय दादा, बाय. चला, मी पण आता लाईव्ह बंद करते. बाय, घ्या काळजी दादा, जेवण वगैरे करा. Good night.